पिहू, तू आजारी ना बाबू, मग कशाला पाण्यामध्ये खेळते? मग वरून आजारी पडशील का नाही? अजून ताप येतो, सर्दी होते तरी पाण्यात खेळते. तुझी चूक नाही, पाण्यात सोडणाऱ्याची चूक आहे. कोणी सोडलं तुला पाण्यात? कोणी सोडलं? पूजा, तू सोडलं का?
मी कशाला सोडू?
मग ती काय मनाने उडत आली काय?
तुम्ही यायला माझ्या
मी आहे ना म्हणून ती आली का? पिहू, ए पिवड्या, तुला कुठे नेऊ?
खरं.
दोन धुती का? दोन धु, तिच्या हातात एक दे आणि धु धु बाबू, धुती का बघ बरं. मम्मी द्याय नाही वय. धु दो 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 इथं दो. पिहू, हा काय देऊ? हे देऊ का? आणि धर. घास मम्मीची पाठ घास, घास मम्मीची पाठ घास, पाठ घास, पाठ घास, पाठ घास, पाठ घास मम्मीची. उ, हे, पिवड्या पिवड्या, मम्मीची पाठ घास की. हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए, काका इकडे बघ. उ, मम्मीची पाठ कशी घासती या.
हे टोचते पिवड्या.
टोचते. नको, चला, नको बाबा, आजारी पडशील. बास कर, बास कर, चल ठेवा खाली, चल माझ्या संग चल, चला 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 चला. हा चड्डी घालू आपण, चला चला चला, हात धर. काय झालं, काय झालं? चल चल मग पिल्लू, चल चला चल.